जय जवान जय किसान, राम राम मंडळींनो. मंडळींनो, तुम्ही थंबनेल पाहिला असेल आणि थंबनेल बघून तुम्हाला खरंच वाटलं असेल की व्हिडिओमध्ये एका शेतकऱ्याच्या खात्यावर चार कोटी रुपये कुठून आले. अरे शेतकऱ्याच्या खात्यावर नाही आले, आले ते फक्त एका कुणाल कामरा नावाच्या कॉमेडियन माणसाच्या नावावर. मित्रांनो, कुणाल कामरा मुंबईचा राहणारा रहिवासी मुंबईचा, आणि त्यांना एका स्टेडियममध्ये एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावर गद्दार असा शब्द वापरला आणि त्यानंतर त्याचं स्टेडियम फोडण्यात आलं, त्याचं ऑफिस फोडण्यात आलं आणि त्याला मदत म्हणून मित्रांनो अवघ्या चार दिवसात अवघ्या चार दिवसात चार कोटी रुपये आले. म्हणजे त्या कुणाल कामराने एवढं मोठं काम केलं की त्याला चार कोटी चार दिवसात आले. आणि आमच्या इकडं शेतकरी मेला काय जगला काय हे कोणालाच चांगलं वाटत नाही. आणि शेतकरी जर मेल्यानंतर खरंच एखाद्या शेतकऱ्याला चार कोटी रुपये जर आले तर त्याचं भविष्य काय होईल? कारण जिवंतपणे तर त्याला चार कोटी येणार नाही, पण मेल्यानंतर जर आले तर खरंच किती भाग्यवान तो शेतकरी. मित्रांनो, मी जे व्हिडिओमध्ये तुम्हाला थंबनेल वापरलं, सॉरी आणि माफी मागतो, कारण तो शेतकरी नाही आहे, पण मी शेतकऱ्याची उपमा दिली का तर हा व्हिडिओ कोणीतरी बघन, चार शब्द आपल्यासारखे ते ऐकतील. मित्रांनो, खरंच म्हणजे शेतकऱ्याला आज कोणीच वाली नाही, कारण शेती हा शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही. शेतकऱ्याच्या कोणत्याही योजनेला मित्रांनो, योजना जर जवळपास दोन अडीच लाखाची असली तर शेतकऱ्याला घरात फक्त पाच पन्नास हजार रुपयापर्यंत पैसे येतात, कारण त्या योजनेचे पैसे असे विल्हेवाट लावलेली असते की टप्प्याटप्प्यानं की शेतकऱ्याकडे येणारा पूर्ण पैसा, त्या योजनेचा पैसा पूर्ण अधिकाऱ्याच्या ताब्यात जातो, एजंटच्या ताब्यात जातो. अशा भरपूर काही गोष्टी महाराष्ट्रात आहे. याच्यावर आपण काही जास्त बोलणार नाही, सांगायचं कामही नाही. सर्वांना आजकालच्या गोष्टी सर्व माहीत आहे, कुठं काय करावं लागतं हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे सांगतो मित्रांनो, आज शेतकरी कर्जबाजारी का होत आहे आणि शेतकऱ्यावर ही वेळ का येत आहे? शासनानं जर पूर्ण नव्वद टक्के अनुदान शेततळं दिलं, त्याचे पैसे टायमावर येत नाही आणि आले तर त्याला एखाद्याकडून उसने पासने करून घ्यावे लागतात. उसने पासने तर सध्याच्या काळात कोणी कोणाला देत नाही, त्यामुळे त्याला दोन चार टक्क्यांना का होईना सावकाराकडून पैसे घ्यावे लागतात. कारण मित्रांनो, त्यांना काढलेले पैसे त्याचं शेततळं होतं, नव्वद टक्के रक्कम त्याला पूर्ण शेततळं झाल्यानंतर जवळपास एक दीड वर्षानंतर येतात. एक दीड वर्षानंतर तो लोकांचे पैसे वापरतो, पण लोकांचे पैसे देणं आहे म्हणून तो अजून एखाद्याकडून काढतो आणि बँकेकडून काढल्यानंतर वापस करायचे तर मग तोपर्यंत त्याला वापस द्यायचे आणि तोपर्यंत त्याच्या डोक्यावर व्याजाचा भार होत जातो. अशीच परिस्थिती सध्या ग्रामीण भागात सगळीकडे आहे आणि ग्रामीण भागातला प्रत्येक शेतकरी आज कर्जबाजारी झालेला आहे. आणि काल कृषीमंत्री चांगलाच बोलून गेला की शेतकरी पैसे काढतात, आईसारामात पोरांचे लग्न, कुकुटळे भानगडी करतात आणि मस्त आईसारामात कर्ज काढून चांगलं जगतात.
लाज वाटली पाहिजे साहेब तुम्हाला, कारण तुम्ही कृषी मंत्री आहात, महाराष्ट्राचे कृषी मंत्री. अहो नका देऊ आम्हाला कर्जमाफी तुम्ही, पण आमच्याबद्दल असं वाईट बोलणं तुम्हाला शोभलं नाही. कारण दोन चार लाखात आम्ही आमचे प्रपंच कसं चालवतो, पोरांचे लग्न कसे करतो, कुकुटुळे कसे करतो हे आमचं आम्हाला माहिती साहेब. कारण तुमच्या भविष्यावर जर आम्ही लग्न ठेवले असते ना तर आज महाराष्ट्रातल्या बऱ्याच मुलांचं लग्न आजही झालं नसतं. तसेही होत नाही, त्याचंही कारण तुम्हीच आहे. कारण शेतकरी पूर्ण डगबाईला आलेला आहे आणि शेतकऱ्याला मारण्याचं काम तुम्ही चालू ठेवलेलं आहे. अहो कोणतंही सरकार येऊ द्या, शेतकऱ्याच्या हिताचं नाही. फक्त शेतकऱ्याला म्हणतात तुझ्या शेतीमालाला आम्ही भाव आम्ही देऊ, तुझ्या कर्जमाफीला पूर्ण पूर्ण माफ आम्ही करू, असे आश्वासन भोलथापा देणारे सरकार आजपर्यंत येत राहिले. आणि आपला शेतकरी राजा कर्जमाफीत तसाच डुबलेला आहे आणि शेतीमालाला पासून तसाच वंचित राहिलेला आहे. त्याच्यामुळं हे पूर्ण भार शेतकऱ्यावर येऊन टाकलेला आहे. अहो टॅक्सेस टॅक्स इतकं लावलेलं आहे की शेती शेतीमालाला तुम्ही जेवढं शेतकऱ्याला म्हणजे आपल्याला जेवढं शेतीसाठी अवजारे असो किंवा खत, बिया बियाणे, औषधी या सर्व गोष्टी
Incoming voice call from Sambuan Sim Murata.
या सर्व गोष्टीला टॅक्स आहे मित्रांनो. आपण हे कपडे लत्ते या सर्व गोष्टींना टॅक्स आहे, आपण भरतो कारण आपल्याला गरज आहे, आपण विचार करत नाही त्या गोष्टीचा. पण माझं एकच मत आहे, शेतकऱ्याला कर्जमाफीतून मुक्त करा आणि शेतकरी कर्जमुक्त झाला, अहो तुमच्याकडे दरवर्षी टॅक्स जमा होतो.
Incoming voice call from Sambuan Sim Murata.
अहो दरवर्षी तुम्ही हिसाब लावा किती शेतकरी कर्जमाफीतून मुक्त होतील, कोणत्या गोष्टीत काय करायचं. एक एखादा प्रोजेक्ट आणू नका, एखादा प्रोजेक्ट.